श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. ऐसी शिष्याची विनंती ऐकुनी सिद्ध काय बोलती. साधू साधू तुझी भक्ती प्रीती पाहावे गुरुचरणी. एक शिष्य चूडामणी धन्य धन्य तुझी वाणी. आठवत असे तुझ्या प्रश्ने अधिमाध्यवसानक प्रश्न केला बरवा निका सांगेन तुझा विवेका. अत्रिसुतांच्या पूर्वका सृष्टी उत्पत्तीपासून पूर्वी सृष्टी नव्हती काही जलमय होते सर्वांठाई. अपो नारायण म्हणून पाही वेद बोलती याची कारणे. उदक अपो नारायण आपण सर्वाठाई वासपूर्ण बिन बुद्धी संभवे प्र प्रपंच गुण अंड निर्मिले हिरण्यगर्भ तेची ब्रह्मांड नाम झाले. रजोगुण ब्रह्मयासी निर्मिले हिरण्यगर्भ नाम पावले. वेदता वर्ष एक होते हेची ब्रह्मांड देखा फुटून शकले झाली द्वेका. एक आकाश एक भूमिका होऊन ठेली शकी शकले दोन्ही. ब्रह्मा तेथे उपजोन राहिली चवदाही भुवने. दाही दिशा मानस वचन कमळा कम काळ काम क्रोधादी सकळ. पुढे सृष्टी रचवयाशी सप्तपुत्र उपजवी मानसी. नामे सांगेन परियैसा सात जन ब्रह्मपुत्र मरीची अत्री अंगिरस पुलस्त्य पुलक क्रतुवरिष्ठ सप्तपुत्र झाले श्रेष्ठ. सृष्टीकर्ता ब्रह्मा जाण सप्तपुत्रांसमा पुत्रांमधील अत्री तेथून पीठ गुरु संतती सांगेन एक एक चित्त सौभाग्यवंत नामधारका. अत्री ऋषींची भार्या नाम तिची अनुसूया पतिव्रत शिरोमणिया जगदंबा तिची जाण. तिचे सौंदर्य लक्षण वर्णू शके ऐसा कोण. जिचा पुत्र चंद्र आपण तिचे रूप केवी सांगू. पती सेवा करी बहुत समस्त सुरवर भयभीत स्वर्गेश्वर घेईल त्वरित म्हणून चिंतती मानसी. इंद्रादी सुरवर मिळून त्रिमूर्तीपाशी जाऊन विनवताती प्रकाशोनी आचार अत्री ऋषींचा. इंद्र म्हणे स्वामी पतिव्रता श्री अनुसूया आचार तिचा भाग्य काय सांगो विस्तारुनी. पती सेवा करी भक्तीशी मनोवाक्य मान मानसी अतिथी पूजा महर्षी विमुख नव्हे कवने काळी. तिचा आचार देखून सूर्य भीतसे गगनी उष्ण तिची लागे म्हणून मंद मंद तपतसे. अग्नी झाला अतिभीत शीतल वा असे वर्तत. वायू झाला भयचकित मंद मंद वर्ततसे. भूमी आपण भिवूनी देखा नम्र झाली तिची पादुका. शाप देईल म्हणून एका समस्त आम्ही भीतसो. नेनो घेईल कवन स्थान कवन देवाचे हिरून. एखाद्याचे वर देताची जाण तोही अमुते मारू शके. त्याशी करावा उपाय तू जगदात्मा देवराय जाईल आमचा स्वर्ग ठाय. म्हणून तुम्ही सांगा झालो सांगा आलो न कराल जरी उपाय यासी सेवा करू आम्ही तिची. तिच्याद्वारे अहर्निशी राहू चिंता धरून. ऐसे ऐकून त्रिमूर्ती महाक्रोधे कंपोती. चला जाऊ पाहू कैसी सती पतिव्रता म्हणता ती व्रतभंग करून तिशी.
ठेवूनी देऊ भूमीशी अथवा व्यवस्थलयाशी पाठवून घा म्हणून या निघाले. सत्व पाहावया सतीचे त्रिमूर्ती वेश धरिती भिक्षुकाचे आश्रमा आले अत्रीचे अभ्यागत होऊन ऋषी करावया गेला अनुष्ठान. मागे आले त्रिमूर्ती आपण अनुसूयेची आश्वासन. अतिथी आलो आपण म्हणती क्षुधे करून बहुत पीडून आलो आम्ही ती अतिथी त्वरित द्यावे सती अन्न अथवा जाऊ अनेका ठाया. सदा तुमच्या आश्रमात संतर्पण अभ्यागत ऐकली आम्ही कीर्ती विख्यात म्हणून आलो अनुसूये. इच्छा भोजन दान तुम्ही देता म्हणून ऐकले आम्ही टाकून आलो याची कामी इच्छा भोजन मागावया. इतुके ऐकून अनुसूया नमन केले प अतिविनया बैसाकार करून क्षालन केले चरण त्यांचे. अर्धपाद्य देऊनी त्यासी अक्ष गंधा अक्षदा पुष्पेशी सेवेशी म्हणतसे हर्षी अरोगन पसारीजे. अतिथी म्हणती तये वेळी करून आलो आपण आंघोळी. ऋषी येती येती बहुधा वेळी त्वरित आम्हाशी भोजन द्यावे. वासना पाहुणी अतिथींची काय केले पतिव्रते ठाय घाल घातले त्वरिते केला तेथे बैसाकार. बैसुन्या पाटावरती घृतेशी पात्र अभिचा अभिधारी घेऊन आली आपण क्षीर शाकपान तये वेळी. तिसी म्हणती अहो नारी आम्ही अतिथी आलो दुरी देखुनी तू तुझे रूप सुंदरी अभिष्ट मानसी अनेक वसे. नग्न होऊन आम्हाशी अन्न वाढावे परियेसी अथवा काय निरोप देशी आम्ही जाऊ नाही तरी. ऐकून अतिथींचे वचन अनुसूया करी चिंतन. आले विप्र पाहावया मन कारणिक पुरुष होतील. पतिव्रता शिरोमणी विचार करी अंतकरणी. अतिथी विमुख पाव तपोहानी पती निरोप केवी उल्लंघू माझे मन असे निर्मळ काय करील मंथन खळ पतीचे असे तपबळ तारील मज म्हणत असे. ऐसे विचारून मानसी तथास्तु म्हणे तयाशी भोजन करा स्वचित्तेशी नग्न वाढील म्हणत असे. पाकशा स्थाना जाऊन आपण चिंतन करी पतीचे चरण वस्त्र वेढून आली नग्न म्हणे अतिथी बाळ माझी नग्न होऊनी सती देखा येऊन आले घेऊन आली अन्नोदका तव तेची झाली बालका ठाया पुढे लोळती बालके देखून अनुसूया भयचकित होऊन या पुनरपी वस्त्रे नेसून आली तया बालकांपाशी. रुदन करीती तिन्ही बाळ अनुसूया राहावी वेळोवेळ क्षुधार्त झाली केवळ म्हणून कडे घेत असे. कडे घेऊन बालकांशी स्थान पान देत असे हर्षी एका सोडून एकाशी निवारण करी क्षुधेचे. पाहे पानवल काय घडले त्रिमूर्तीचे बालक झाले. स्थान पान मात्रे क्षुधा गेली तपफळ ऐसे पतिव्रतेचे. ज्याचे उदरी चौदा भुवन सप्तसमुद्र वडवाग्री जाण त्याची क्षुधा निवारण पतिव्रत स्थानपान मात्रे. चतुर्मुख ब्रह्मयाशी सृष्टी रचले अहर्निशी त्याची क्षुधा स्थानपानेशी केवी झाली निवारण.क्षा भालाक्ष कर्पूर गौर पंचवक्र काळाग्निरुद्र स्थानपान करवी अनुसूया सुंदर तपस्वी हो अत्री ऐसा. अनुसूया ऐसी अत्रीची रमणी न होती मागे ऐकिली कवनी त्रिमूर्तीचा जाणी जननी ख्याती झाली त्रिभुवनी. कडे घेऊन बालकांसी लोळवितसे तिघांशी.
खेळवीतसे तिघांशी घालूनी बालका पाळणेशी. परी अर्धे गाई तयवेळी पर्यधे गायक नाना परी. उपनिषार्ध अतिकुसरी अतिकुसरी अति उल्हासे सप्तस्वरे संबोधितसे त्रिमूर्तीशी. इतके होता तयवेळी माध्यान्ह काळी अतिथी वेळी. अत्रिऋषी अतिनिर्मळी आला आपुले आश्रमा. घरात आला अवलोकित तव देखिले अनुसूया गात. कैसी बाळे ऐसे कैची बाळे ऐसे म्हणत पुसतसे तयवेळी. तिने सांगितला वृत्तांत ऋषी ज्ञाने असे पाहत. त्रिमूर्ती हेची म्हणत नमस्कार करीतसे. नमस्कारिता अत्री देखा संतोष विष्णू ऋषनायका. आनंद झाला चतुर्मुखा प्रसन्न झाला तयवेळी. बाळे राहिली पाळणेशी निज मूर्ती ठेली सन्मुखेशी. साधू साधू अत्री ऋषी अनुसूया सत्यपतिव्रता. तुष्टलो तुझिया भक्तीशी वर माग जे इच्छिशी. अत्री म्हणतसे सतीशी जे वाचिले ते माग आता. अनुसूया म्हणे अत्रीशी प्राणेश्वर तुची होशी. देव पातले तुमचे भक्तीशी पुत्र मागा तुम्ही आता. तिघे बालक आमच्या घरी राहावे आमुच्या पुत्रांपरी. हेची मागणे निर्धारी त्रिमूर्ती असावे एकरूप. ऐसे वचन ऐकून वर दिधला त्रिमूर्ती तिन्ही. राहती बालके होऊनी आपण गेले निजलयाशी. त्रिमूर्ती राहिली तिचे घरी अनुसूया पो पोशी बालकांपरी. नामे ठेविली प्रीती करी त्रिवर्गाशी परी ऐसा. ब्रह्मामूर्ती चंद्र झाला विष्णुमूर्ती दत्त केवळा. ईश्वरा ते दुर्वास नाम ठेविले तिघे पुत्र अनुसूयेचे. दुर्वास आणि चंद्र देखा उभे राहुनी माताभिमुखा. निरोप मागती कौतुका जाऊ तपा निजस्थाना. दुर्वास म्हणे आहो जननी आम्ही ऋषी अनुष्ठानी. जाऊ तीर्थ आचरणी म्हणून निरोप घेतला. चंद्र म्हणे आहो माते निरोप द्यावा आम्हा त्वरिते. चंद्रमंडळी वास अमुते नित्य दर्शन तुम्हा चरणी. तिसरा दत्त विष्णुमूर्ती असेल तुम्हा ते धरुणी चित्ती. त्रिमूर्ती निश्चित म्हणून सांगती हे मनी धरावे तुम्ही त्रिमूर्ती तोची जाण दत्त जाण दत्त. सर्व विष्णुमय जगत राहिले धरुणी तुमचे चित्त. श्री विष्णुमूर्ती दत्तात्रेय त्रयमूर्ती ऐक्य होऊनी दत्तात्रेय राहिला आपण. दुर्वास चंद्र निरोप घेऊन गेले स्थाना अपुलाले अपुलाले अनुसूयेच्या घरी देखा त्रिमूर्ती राहिले मूर्ती एका. नाम दत्तात्रेय एका मूळपीठ श्री गुरूंचे. ऐसे परिसिद्ध देखा सांगे कथा नामधारका. संतोष करून या प्रश्न एका पुसतसे सिद्धाशी. दत्तात्रेयाचा अवतारू सांगितला पूर्वपारू. पुढे मागती अवतार झाले गुरु कवने परी निरोपावे. विस्तारून या बालकाशी सांगावे स्वामी प्रीतीशी. श्री गुरुमूर्ती अवतार झाले कैसी अनुक्रमे निरोपावे. म्हणे सरस्वती गंगाधरू पुढील कथेचा विस्तारू. ऐकता होय मनोहरू सकलाभीष्टे लाधती. इति श्री गुरुचरित्र सारामृत परम कथा कल्पतरु श्री नृसिंह नृसिंह सरस्वतोपाख्याने सिद्ध नामधारक संवादे त्रिमूर्ती अवतार कथन नाम चतुर्शो अध्याय. श्री गुरु दत्तात्रय अर्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.